वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात सर्व घटकांना समान न्याय देण्यात आला आहे, असं भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलं. विरोधकांकडून मात्र जनतेची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे, असा आरोप त्यांनी केला. मराठा आरक्षणावर विरोधक चर्चेला येत नाहीत, मात्र टीका करत राहतात, असा टोलाही दानवे यांनी यावेळी लगावला.
गेले दोन दिवस मराठा आंदोलक हे मातोश्रीच्या बाहेर थांबले, परंतु त्यांना उद्धवसाहेब ठाकरेंनी भेटसुद्धा दिलेली नाही. कारण जोपर्यंत हे आंदोलक आम्हाला आरक्षण मागत होते, युती सरकारला टार्गेट करत होते, तोपर्यंत आरक्षणाच्या बाजूना उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि काँग्रेस होती. परंतु जेव्हा आम्ही प्रश्न केला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेला की जरांगे पाटलांनी जी भूमिका समोर ठेवली की मराठा समाजाला हे ओबीसीतूनच आरक्षण द्या, या भूमिकेला तुमचा पाठिंबा आहे का? परंतु कोणीही समोर येऊन या भूमिकेला पाठिंबा दिलेला नाही.